नमस्कार. बांधकाम कामगारासाठी एक अ, मोठे अपडेट म्हणजे या ठिकाणी अ, जसं की आता खूप साऱ्या व्यक्तींचं जे बांधकाम कामगाराचं रजिस्ट्रेशन आहे, आता या ठिकाणी रिन्युअलची ज्यांचं जे स्टेटस आहे ते या ठिकाणी डिॲक्टिवेट दाखवते. या ठिकाणी त्याला पर्याय आला की बुवा रिन्युअल वगैरे करा. तसेच जेवढे पण बांधकाम कामगार या ठिकाणी अ, नोंदणीकृत आहात त्यांनी अ, तुम्हाला रिन्युअलचं या ठिकाणी तारीख वगैरे कधी आली तर हे ठिकाणी तुम्हाला स्टेटस चेक करणं हे कंपल्सरी आहे. तर या ठिकाणी तुम्हालाही कळायला पाहिजे की बा आपलं रिन्युअल डेट कधी संपणार आहे. त्याच्या अगोदरच तुम्ही या ठिकाणी रिन्युअल वगैरेची प्रोसेस वगैरे कशी केली जाते तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुमचं बांधकाम कामगारचं स्टेटस हे डिॲक्टिवेट होऊ नये. चला तर या ठिकाणी आपण रिन्युअलची डेट बघणार आहोत की तुमचं रिन्युअल या ठिकाणी कधी होणार आहे. ओके, चला तर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने या ठिकाणी चेक करू शकता. चला तर सर्वप्रथम तुम्हाला यायचं आहे आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवरती. क्रोम ब्राउझरवर आल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस हा दाखवला जाणार. व्हिडिओ चालू होण्याच्या अगोदर Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असाल तसेच WhatsApp group ला जॉईन व्हा, तसंच teligram ची लिंकसुद्धा दिलेली आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस हा दाखवला जाणार आहे. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलवर आल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी बांधकाम कामगार बांधकाम कामगार हे सर्च करायचे. सर्च केल्याच्या नंतरला तुम्हाला पहिलीच Website या ठिकाणी तुम्हाला दाखवले जाणार आहे. तर या या ठिकाणी बांधकाम कामगारा कामगार या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. या ठिकाणी आल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला बघू शकता एखाद्या व्यक्तीला काही नवीन नोंदणी करायची असेल तर ह्या ठिकाणी तो करू शकतो. ठीक आहे, तर आता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी स्टेटस चेक करायचं की बुवा आपल्या रिन्युअल डेट कधी होणार आहे. चला तर या ठिकाणी बांधकाम कामगार प्रोफाईल या ऑप्शनवरती आपण क्लिक केलं तर ह्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी समोरचा इंटरफेस या ठिकाणी ओपन होईल. चला तर या ठिकाणी सगळ्यांनी हा व्हिडिओ बघणं हे कंपल्सरी, जे बांधकाम कामगार नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे त्यांनी. आता या ठिकाणी विचारलं की तुम्हाला आपला आधार नंबर टाकायचा आणि जो मोबाईल नंबर आपण बांधकाम कामगाराला रजिस्ट्रेशन करण्यासाठी दिला होता तर ह्या ठिकाणी तो नंबर आपल्याला टाकून घ्यायचा. तर ह्या गोष्टी सर्वप्रथम तुम्ही टाकून घ्या. आता या ठिकाणी आपण आधार नंबर टाकला, मोबाईल नंबर टाकला, प्रोसेस टू फॉर्म या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला सहा अंकाचं ओ टी पी या ठिकाणी येईल. त्याच्यानंतरला सहा अंकाचा ओ टी पी आला, त्याच्यानंतरला व्हॅलिडेट ओ टी पी ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवर अशा प्रकारचा इंटरफेस हा दाखवला जाणार आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता ह्या ठिकाणी तुमचं नाव वगैरे दाखवून, त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुमचं वय दाखवून, त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी जे तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस आहे या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन स्टेटस या ठिकाणी कोणत्या व्यक्तीचा ॲक्टिव्ह नसेल दाखवा. ठीक आहे, तर तुमचं या ठिकाणी रिन्युअल करणं हे कंपल्सरी. तुम्ही लवकरात लवकर आपला रिन्युअलचा फॉर्म वगैरे कसं भरायचा आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा तुम्हाला भेटून जाईल, रिन्युअलचा फॉर्म वगैरे कसा भरला जातो. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी बघा जे तुमचं ॲक्टिव्ह होण्याची तारीख असते, त्याच्यानंतरला नेक्स्ट रिन्युअल कधी होणार आहे. ठीक आहे, तर रिन्युअलची डेट ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवते, जसं की एकोणतीस चार दोन हजार पंचवीस या ठिकाणी हे जे प्रोफाईलचं अकाउंट आहे, जसं की.
आता ह्या व्यक्तीचं बांधकाम कामगाराची नोंदणी आहे, तर या ठिकाणी यांचं स्टेटस सध्या ॲक्टिव्ह आहे. ओके, तर यांचं नेक्स्ट रिन्युअल हे एकोणतीस चार दोन हजार पंचवीसला यांचं renewal डेट आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमचं renewal डेट कधी आहे ते लवकरात लवकर चेक करा, जेणेकरून तुम्हालाही बांधकाम कामगाराच्या अनेक योजना ह्या ठिकाणी तुम्हाला दिले जातात, स्कॉलरशिप दिली जाते. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी वेगवेगळ्या संसार किट असे खूप साऱ्या योजना बांधकाम कामगाराच्या माध्यमातून लवकरात लवकर आता भेटणं चालू होणार आहे. तर सर्वांनी याकडे लक्ष असू द्या, तुमचं रिन्युअल रिन्युअल आणि स्टेटस हे ॲक्टिव्ह असणे कंपल्सरी, तरच तुम्हाला बाकीच्या योजना हे भेटेल. तर ह्या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी लक्ष असू द्या, लवकरात लवकर आपलं renewal कसं केलं जातं आपल्या डिस्क्रिप्शन व्हिडिओसुद्धा आहे आणि तुमचं स्टेटससुद्धा चेक करा, या ठिकाणी ॲक्टिवेट आहे का डिॲक्टिवेट आहे. चला तर.